नमस्कार मी दीप्ती घरडे मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीतर्फे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून आयोजित राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या भजनांची भव्य विदर्भस्तरीय खंजरी भजन स्पर्धा रेशीमबाग चौकातील सुरेश भट सभागृहात घेण्यात आली या भजन स्पर्धेत विदर्भातील दोनशेहून अधिक भजन मंडळांनी भाग घेतला होता उपस्थित भजन मंडळांनी एकाहून एक असे सुंदर भजन सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले या स्पर्धेत उत्कृष्ट भजन सादर करणाऱ्या भजन मंडळाला प्रथम पारितोषिक रोख एक लाख रुपये द्वितीय पुरस्कार एकाहत्तर हजार तृतीय पुरस्कार एक्कावन्न हजार चतुर्थ पुरस्कार एक्केचाळीस हजार पाचवा पुरस्कार एकतीस हजार सहावा पुरस्कार एकवीस हजार व सातवा पुरस्कार अकरा हजार रुपये देण्यात येईल तर दहा उत्तेजनार्थ पुरस्कार प्रत्येकी पाच हजार रुपये रोख देण्यात येतील <Spanish> आणि जनता वेडी बावरी एका या वजनासी म्हणून म्हणजे राष्ट्रवादी शिवाजी महाराज म्हणतात ए मेरे प्यारे मित्रो ए thank mm -hmm. you

Yeah